हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी तुम्हाला ब्लाऊजचं माप घेण्यापासून ते पेपर कटिंग ब्लाऊज कटिंगपर्यंत हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे. तर बघा, इथं मी पूर्ण लिहिलेलं आहे, पूर्ण उंची, छाती, कमर, शोल्डर, दंडघेर, बाही उंची, मागचा गळा, पुढचा गळा आणि कटोरी आपल्याला किती घ्यायची. परफेक्ट असं मी तुम्हाला माप सांगणार आहे की आपल्याला परफेक्ट माप कसं घ्यायचं हे सगळा व्हिडिओ मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर बघू शकता, तर बघा इथे मापाचं एक ब्लाऊज आहे माझ्याकडे. तर आता पहिल्यांदा आपली पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची बघा, ब्लाऊजचं पहिलं आणि तुम्ही सगळी हुकं लावली तरी चालेल. तर इथे मी पहिलं आणि शेवटचंच हुक लावून घेते. बघा, हे बघा अशा पद्धतीने. आता ब्लाऊज पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने उलटा करायचा आहे बघा मागच्या साईडनी. तर मागच्या साईडने आपल्याला पूर्ण उंची मोजायची. खूप सोपी अशी पद्धत आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की पूर्ण ब्लाऊजचं माप आपण कसं घ्यायचं आणि पेपर कटिंग करताना माप कसं घ्यायचं हे सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, ब्लाऊज ताणायचं आपल्याला, शोल्डरपाशी मी टेप ठेवला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज ताणायचा आहे. तर इथे बघा 13.5 इंच आपली पूर्ण उंची आहे. तर लगेच इथे आपल्याला लिहायचं आहे 13.5 इंच. त्याच्यानंतर त्याचबरोबर आपल्याला पुढचा गळा मागचा गळासुद्धा तसाच मोजायचा आहे. बघा 13.5 इंचावर टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने मागचा गळा मोजायचा आहे. तुम्ही असा जरी मोजला तरी चालेल. हे बघा 9.5चा आपला मागचा गळा आहे. तर लगेच मागचा गळासुद्धा लिहायचा आहे. तर 9.5चा मागचा गळा आहे. त्याच्यानंतर आता आपलं मागचं सगळं माप घेऊन झालेलं आहे. आता पुढचं मोजायचं आहे. तर पुढे आपल्याला छाती मोजायची. तर बघा इथे पहिले मी छाती मोजते. तर माप घेताना कधी पण जिथे आपलं हुक असते तिथूनच आपल्याला त्याच साईडचं माप घ्यायचं आहे. कारण लूकची जी पट्टी असते बघा, ही लूकची जी पट्टी असते ती काहींची अर्धा इंचाची तर काहींची 1 इंचाची असते. त्याच्यामुळं इथून आपल्याला माप घ्यायचं नाही आहे, घेताना तर आपल्याला इथूनच घ्यायचं आहे. तर बघा हुकच्या पट्टीपासून तर व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तर इथे बघा 10 इंच म्हणजे 40 इंचाची छाती आहे.
40 इंचाची छाती, तर 40चा आपल्याला चौथा भाग होतो 10 इंच. तर बघा इथे मला थोडासा लूज ठेवायचा ब्लाऊज, म्हणजे 41 इंचाचं मला छाती घ्यायची, म्हणजे त्यांना जो कोण आहे त्यांना अर्धा इंच आपल्याला लूज ठेवायचा आहे. म्हणजे हा जरा थोडासा टाईट आहे म्हणून अर्धा इंच आपल्याला लूज ठेवायचा, म्हणून मी 41 इंचाची छाती घेतली. त्याचबरोबर आता कमर घ्यायची बघा, तर कमरसुद्धा आपल्याला अर्धा इंचाने एक्स्ट्रा घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि 16.5 इंचाची कमर आहे. तर इथे मी 16.5 म्हणजे 17.5 इंचाची मी कमर घेते, 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे मी. त्याचबरोबर आता शोल्डर मोजायचा आहे, तर शोल्डर आहे 2.5 इंच. बघा शोल्डर आहे 2.5 इंच. त्याचबरोबर दंडघेर मोजायचा आहे, व्यवस्थित आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर आहे 6.5 इंच, सॉरी बाही उंची आहे 6.5 इंच आणि दंडघेर आहे, दंडघेर पण म्हणजे 6.75 इंच, 6.5च्या पुढं 2 रेषा म्हणजे 6.75 इंचाचा दंडघेर आहे आणि 6.5 इंचाची बाही उंची आहे. तर इथे बाही उंची घेतली मी 6.5 इंच, दंडघेर घेतला आहे 6.75 इंच, तर मी 7 इंचाचा दंडघेर घेते, थोडंसं 0.25 इंच मी एक्स्ट्रा घेते. त्याचबरोबर आता राहिले फक्त आपली कटोरी, तर कटोरी मोजायची. तर बघा कटोरी आपली इथे अर्धा इंच आपली अर्धा पाव इंच एक्स्ट्रा गेली बघा लुकच्या पट्टीमध्ये. तर व्यवस्थित आपल्याला अशी ठेवून 6.5 इंचाची आपली कटोरी आहे बघा ह्या टिपपर्यंत 6.5 इंचाची. त्याच्यानंतर आता पुढचा गळा राहिला आहे, तर बघा व्यवस्थित शोल्डरपासून टेप धरायचा आहे आणि अशा पद्धतीने थोडासा ताणायचा आहे ब्लाऊज. तर 6चा आपला पुढचा गळा आहे, बघू शकता. हे बघा 6चा आपला पुढचा गळा आहे, तर इथे मी 6 इंच लिहिते. तर अशा पद्धतीने आपण सगळी मापं घेतलेली, ह्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर पहिलं मी पेपर कटिंग करते. बघा आता इथे मी अस्तर घेतलं, 1 मीटर अस्तर लागणार आहे आपल्याला. त्याचबरोबर हा ब्लाऊज पीस पण आहे बघा, अशा पद्धतीचं ब्लाऊज पीस आहे. ह्याच्यावरची साडी खूप मस्त आहे, तर साडीसुद्धा माझ्याकडे फॉल पिकोला आली आहे. तर मी फॉल पिकोचा व्हिडिओ नाही टाकत, जसं वेळ मिळेल तसं मी फॉल पिको करत असते.
तर बघा इथे आता बंद साईडचं पेपर घेतला आहे, बंद बाजू ही आपल्याकडे केली आहे आणि पूर्ण असा फोल्ड हे बघा असा पेपर घेतला आहे आणि बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आणि पूर्ण ओपन बाजू मी समोर केली. आता पहिल्यांदा आपल्याला बघा पूर्ण उंची टाकायची. तर पूर्ण उंची आहे, तयार पूर्ण उंची आहे 13.5 इंच. बघा 13.5 इंच पूर्ण उंची आहे. तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी 14.5 इंचावर मार्किंग करते. बघा 14.5 इंचावर मी मार्किंग केली. तसंच आपल्याला टेप न हलवता पुढचा गळासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आहे 6 इंचाचा. त्याच्याचबरोबर टक्स उंची टाकून घ्यायची. तर टक्स उंची आहे 11 इंच. आता बघा मी तुम्हाला पहिली पूर्ण उंची सांगितली इथून इथपर्यंत. त्याचबरोबर हा पुढचा गळा झाला आणि इथे आपली टक्स उंची झाली. त्याचबरोबर बघा आता कमरेपासून आपल्याला आतल्या साईडला 2.5 इंचावर एक मार्किंग करायची आणि पुन्हा 1 इंचावर एक मार्किंग करायची. हे बघा इथे चालेल 1 इंच. आता काय करायचं, शोल्डर घ्यायचा. तर शोल्डर आहे 5.5 इंचाचा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. हे बघा 5.5 इंचाचं मी इथे शोल्डर घेतला आहे. त्याचबरोबर इथे आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची. तर बघा शोल्डर आपल्याला 2.5 इंच राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपलं 0.75 इंच. तर इथे बघा आपल्याला 2.5 इंच आपल्याला हे ठेवायचं आहे, गळा रुंदी ठेवायची. बघा गळा रुंदी 2.5 इंच ठेवायचं आहे. इथे जे आपण 6 इंचाचं माप घेतलं होतं गळ्याचं तिथे आपल्याला सुद्धा 2.5 इंचच घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने एक असा चौकोन तयार करून घ्यायचा, म्हणजे जोडायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे 1 इंचावर बघा इथून 1 इंचावर आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. तर इथे मी गोलच आकार देते. त्याचबरोबर बघा शक्यतो माझा सगळ्यांसाठी मुंडा माझा 5.5 इंचाचाच असतो. तर इथे मी 5.5 इंचाचा एक मुंडा घेतला आहे. बघा 5.5 इंच बघा. त्याचबरोबर बघा आता छाती आहे 41 इंच. तर 41चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला 41चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे 10.25 इंच. तर 10.5 इंच घेतलं तरी चालेल. हे बघा आता मार्किंग करताना बघा आपल्याला मुंड्यापासून माप घेताना मी इथून घेतलं आहे. बघा माप घेताना मी इथून घेतलं आहे बंद साईडच्या पेपरपासून आणि मार्किंग करताना आपल्याला फक्त वरतून करायची, मुंड्यापासून वरतून करायची. हे बघा अशा पद्धतीने, कारण आपला गळा मोठा आहे अर्ध्या इंचानी. जर तुम्ही इथून मार्किंग केलं तर मुंडासुद्धा मोठा होऊ शकतो. तर मुंडा मोठा झाला तर ब्लाऊज हा उतरू शकतो.
खांद्यापासनं. तर इथे 1.5 इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलं आहे. त्याचबरोबर बघा आता कमर घ्यायची, तर कमर आहे 17.5 इंच, म्हणजे 17 इंचाचा आपल्याला दुप्पट करायचं आहे. तर 17 इंचाचं 17.5च्या दुप्पट करायचं आहे 35 इंच. तर 35 इंचाची कमर आहे पूर्ण. तर आपण फक्त माप घेताना पुढचंच घेतलं होतं, मागचं घेतलं नव्हतं पूर्ण कंबर. तर 35 इंचाची ही कंबर आहे. तर 35चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर 35चा चौथा भाग आहे 8.75 इंच. तर बघा 8.75 इंच व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तिथून पुढे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, पुन्हा 1.5 इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे. आता 1 इंच आपण एक्स्ट्रा का घेतलं आहे, तर मागच्या टक्ससाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे. तर आता हे जे मार्जिन आहे बघा, हे आणि हे जे मार्जिन आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा हे मी मार्जिन जोडून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, इथे आपण कमरेपासून इथपर्यंत 2.5 इंच घेतले, तसंच आपल्याला इथून इथपर्यंत 2.5 इंच घ्यायचं आहे आणि हे 2.5-2.5 इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे बघा, हे 2.5-2.5 इंच मी जोडून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता इथून छातीचा चौथा भाग दहावा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा दहावा भाग आहे 4.1 इंच. तर 4.1 इंचावर एक मार्किंग केलं आहे. पुन्हा आपण जे 1 इंच वाढवलं होतं तिथे आपल्याला असं तिरकं जोडून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली पूर्ण योगपट्टी, हे बघा अशी. त्यानंतर इथे आपल्याला 1.5 इंचावर बघा 1.5 इंचावर हे मागचा मुंडा टाकलाय. तिथूनच आपल्याला ह्या टोक कोपऱ्यापासून अर्धे 1 इंचावर पुढचा मुंडा टाकायचा आहे आणि त्याला अशा पद्धतीने बघ, हे बघा अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं आहे, तर इथून आपल्याला 1.75 इंचा बघा जो आपला पुढचा मुंडा आहे इथून आपल्याला 1.75 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. त्याचबरोबर इथून आपल्याला 5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि इथे आता बघा कटोरी सांगितली, आता फक्त हे मी मार्किंग करून ठेवलं आहे. आता कटोरी सांगितली तर कटोरी आहे 6.5 इंचाची, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा इथून आपण जे छातीचा दहावा भाग घेतला होता तिथूनच 2.5 इंचाची जी आपण लाईन ओढली होती त्याच्यावरच आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरी 6.5 इंचाची होती तर आपल्याला 7 इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ते बघा 7 इंचावर एक मी मार्किंग केलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे.
हे बघा, तर ही झाली कटोरी. त्याच्यानंतर इथे अर्धा इंच, अर्धा ते पाऊण इंच वरती येऊन आपल्याला एक कटोरीला लाईन जोडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता हे पूर्ण मी साईडनी पहिल्यांदा पेपर कटिंग करते. बघा आता पूर्ण मी साईडनी कटिंग करून घेतलं आहे. आता हे डबल फोल्डमध्ये पेपर आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे. बघा जिथे बंद बाजू आहे तिथूनच व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, तर ही झाली आपली मागची बाजू. तर मागची बाजू मी साईडला ठेवते. त्याचबरोबर आता पुढच्या बाजूचा पहिल्यांदा मी योगपट्टी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर जो आपला पाठीमागचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पुढच्या बाजूला फक्त पुढचा मुंडा लागणार आहे. हे बघा, त्याचबरोबर पुढचा गळासुद्धा कट करून घ्यायचा आहे. नंतर कटोरी, हे बघा आता कटोरी आणि आपल्याला कटोरी फक्त कशी वाढवायची ते दाखवते तुम्हाला. बघा आता कटोरी वाढवण्यासाठी एक पेपर घेतला बघा, सिंगलच पेपर आहे. त्यानंतर ही कटोरी आपल्याला सरळच ठेवायची. हे बघा मी अशा पद्धतीने व्यवस्थित आहे तशीच सरळ ठेवली आणि आहे तसंच आपल्याला ह्या कटोरीचं मार्किंग आपल्याला खालच्या पेपरवर व्यवस्थित आहे तसंच करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही जी टक्स लाईन आहे ती सुद्धा एक मार्किंग करून घेते मी. हे बघा, त्याच्यानंतर काय करायचं आहे, ही टक्स लाईन जोडून घ्यायची. आता हे बघा, ही झाली आपली पूर्ण आहे तशी कटोरी मार्किंग झाली. आता कटोरी वाढवायची कशी, सगळ्या कटोरीसाठी मी एकच पद्धत वापरते, दुसरी कोणतीच पद्धत मी यूज करत नाही. तर बघा, जे इथून गळ्याच्या साईडनी पाव इंच मी शिलाईसाठी वाढवणार आहे. बघा हे पाव इंच मी शिलाईसाठी वाढवणार आहे.
त्याच्यानंतर 1.75 इंच मी जी टक्स लाईन आहे इथून तिथून मी 1.75 इंचावर एक लाईन ओढून घेणार आहे. बघा 1.75 इंच. त्याचबरोबर ही जी लाईन आहे त्या लाईनीच्या खाली बघा शेवटून खाली 0.75 इंच एक लाईन ओढून घेणार आहे. हे बघा, आता ह्याचा आपल्याला जी मधली टक्स लाईन आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा, जे एक्स्ट्राचा आपण पाव इंच वाढवले शिलाईसाठी तिथेसुद्धा आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर हे 9.25 भरले, तर 9.25चा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर पूर्ण आपल्याला टेप अशा पद्धतीने ठेवून इथून आपल्याला मध्य घ्यायचा आहे. बघा मध्य घेतला, त्याच्यानंतर ह्या मध्यापासून 3.5 इंच तशी सरळ लाईन खाली ओढून घ्यायची आणि हे सगळे आता पॉईंट्स आपल्याला जोडायचे आहेत. बघा इथून मी हा पॉईंट जोडलाय, त्याच्यानंतर हे बघा इथून हा पॉईंट जोडलाय, त्याचबरोबर इथून हा पॉईंट झाला. ही आपली पूर्ण कटोरीचं मार्किंग झालं. तर ही पूर्ण साईडने मी कट करून घेते. बघा आता पूर्ण मी साईडने हे कटोरी कटिंग करून घेतली. आता हे टोक आणि हे टोक, हे टोक आणि हे टोक हे आपल्याला एकमेकांना जोडून बघायचं आहे. जर एक्स्ट्राचा पेपर जर थोडासा झाला असेल तर तो कट करायचा आहे. बघा बिलकुल माझा झालेला नाही आहे आणि ह्यानी खरंच पफसुद्धा खूप छान येतो, कटोरी खूप व्यवस्थित अशी बसते. हे बघा तुम्हाला समोरच दाखवते मी. हे बघा खूप छान असं बसलंय. आता बाही कटिंग करायला घेऊ. तर बघा बाही कटिंगसाठी एक पेपर घेतलाय, हा डबल घेतलाय. बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आहे आणि आता बंद बाजू ही बंद बाजूकडनं आपल्याला माप टाकायचं आहे. तर बाही उंची पहिल्यांदा टाकायची. बाही उंची आहे तयार 6.5 इंच, तर आपल्याला 7.5 इंच घ्यायचं आहे, कारण अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे मी इथे 7.5 इंच घेते, 1 इंच एक्स्ट्रा घेते. ह्या 7.5 पासून आपल्याला पुन्हा 3.5 इंच आतमध्ये आपल्याला मार्किंग करायचं आहे. बघा इथे आतमध्ये एक मी मार्किंग केले. त्याचबरोबर हे आतमध्ये 3.5 इंचापासून आपल्याला वरती छातीचा 5वा भाग घ्यायचा आहे.
तर छातीचा पाचवा भाग आपल्याला 8.25 इंच घ्यायचा आहे बघा, किंवा 8 इंच घेतला तरी चालेल, थोडाफार असा फरक पडू शकतो. हे बघा 8.25 इंच मी घेतला आहे. त्याचबरोबर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला कडेला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 7 इंच, तर 7 इंचावर एक दंडघेर घेते मी, पुन्हा 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे मार्जिन आपल्याला जोडून घ्यायचं आहे बघा. त्याचबरोबर बघा आता काय करायचं आहे, इथून आपल्याला जे आपण 8.25 इंच घेतलं होतं त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर 4च्या पुढे आपल्याला एक रेषवर एक मार्किंग करायचं आहे. इथे आपण एक मार्किंग केली होती बाहीची पूर्ण उंची, तिथे सुद्धा आपल्याला जेवढं इथे निम्मा घेतला होता तेवढंच आपल्याला इथे 4च्या पुढे एक रेष घ्यायची आणि बघा, आणि हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि एक एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. बघा मी इथे 2 इंचावर ह्या लाईनीवर मी 2 इंचावर टेप ठेवला आहे. इथे 1 इंचावर एक मार्किंग करते आणि इथे कडेला एक मार्किंग करते, म्हणजे एक एक इंचावर मी मार्किंग केली. आणि इथे आपल्याला बाहीचा मागचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे मी सगळं पहिलं साईडनी कटिंग करून घेते. बघा जो आपल्या बाहीचा मागचा आकार आहे तिथून मी पहिलं कटिंग केलं आहे. त्याचबरोबर पेपर फोल्ड केलेला तो ओपन करायचा आहे आणि पुढचा आकार कापून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर ही झाली आपली पूर्ण अशी पेपर कटिंग, पूर्ण कटोरीची 41 इंच छातीची पेपर कटिंग आपली तयार झालेली आहे. तर आता अस्तर कटिंग करायला घेऊ. बघा आता अस्तर घेताना मी फोल्ड केलं आहे, जसं आपण पेपर केला होता त्याच पद्धतीने. तर बंद बाजू ही मी माझ्याकडे केलेली आहे. तर मी सगळे पहिल्यांदा तुम्हाला एक एक पार्ट दाखवते, कारण एवढं अस्तर पूर्ण एका व्हिडिओमध्ये दिसणार नाही. तर बघा मागची बाजू मी पहिली ठेवून घेतली आहे. तर ही जी आपण कटिंग केलेली बाजू आहे ही आपली गळ्याची बाजू आहे. तर गळा मी तुम्हाला दाखवला नाही. हे बघा हा आता आपला गळा आहे. हे बघा हा आपला गळा आहे. तर गळ्याची बाजू आपल्याला बंद साईडवर ठेवायची आणि पूर्ण कडेने मी मार्किंग करून घेते. बघा पूर्ण मी मार्किंग करून घेतले. आता पाठीमागची बाजू आपल्याला उचलून ठेवायची आणि आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता मुंडा ठेवायचा. तर बघा मुंडा आपल्याला अशा पद्धतीने इथे मार्किंग केलं आहे. तर आपल्याला उलटा पेपर ठेवून बघा कटोरीची बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायची. आणि हे तुम्हाला दाखवते आता मी किती कुठे आपल्याला किती वाढवायचं आहे. तर बघा इथे आपल्याला मुंड्याचं आपल्याला आहे तसंच ठेवायचं आहे. आता इथे बघा आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा शिलाईसाठी पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे फक्त कटोरीच्या साईडला. बघा जिथे आपण कटोरी जोडणार आहे त्या साईडला तिथूनच आपल्याला पाव इंच वाढून घेतलं आहे, तिथूनच आपल्याला पाऊण इंच तसंच पुढं घ्यायचं आहे. बघा पाऊण इंच तसंच पुढं घ्यायचं आहे आणि अशी सरळ लाईन खाली ओढून घ्यायची आणि हे आपल्याला आहे तसंच खालची बाजू ठेवायची. हे बघा बघू शकता तुम्ही. आता हे सुद्धा मी कटिंग करून घेते. बघा हे कटिंग करून घेतलं आहे. आता योगपट्टीसुद्धा मी आहे तशीच कटिंग करून घेते. तर इथे बघा अस्तर थोडंसं माझं खालीवर आहे, बघू शकता तुम्ही. त्यासाठी मी कटोरी आपल्याला आहे तशीच कटिंग करून घ्यायचं आहे. सॉरी योगपट्टी अस्तर थोडंसं खालीवर असल्यामुळे मी थोडंसं अलीकडेच योगपट्टी ठेवते आणि योगपट्टी आहे तशीच मी कटिंग करून घेते. हे बघा योगपट्टी कटिंग करून घेतली. आता बाही ठेवून घेते पहिले. हे बघा बाही नुसती मी तुम्हाला ठेवून दाखवते आहे तशीच बाही आपल्याला कटिंग करायची. हे बघा ही बाही. त्याच्यानंतर आता कटोरी, तर कटोरी राहिली होती आपली. तर हे बघा कटोरीसुद्धा सांगते कशी ठेवायची. तर जी ही आपली 3.5 इंचाची ही जी लाईन होती बघा, ही जो मध्य घेतला होता तो फक्त आपल्याला तिरका आला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने तिरका आला पाहिजे. तर ही कटोरी आपली व्यवस्थित बसते, कुठेच चपटी बसणार नाही, ही गॅरंटी आहे. बघा ही कुठेच चपटी बसणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही तिरकी ठेवली तर कुठेच चपटी बसणार नाही. तर मी आहे तशीच कटोरी कटिंग करून घेते आणि बाहीसुद्धा कटिंग करून घेते. बघा इथे सगळं अस्तर मी कटिंग करून घेतलं. आता आपल्याला जो ब्लाऊज पीस आहे साडीतला त्याच्यावर कटिंग करायचं आहे. बघा मी पूर्ण असं सगळी अस्तर ठेवूनच हे कटिंग करून घेणार आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवले. हे बघा खूप मोठा असा ब्लाऊज पीस आहे. बघा किती कपडा शिल्लक राहिला.
बघा, इथे सगळं अस्तर आणि मेन फॅब्रिक जे सगळं कटिंग करून घेतलं आहे. आता तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून कुठून बघताय ते प्लीज सांगा. धन्यवाद.